Darpan न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. कोल्हापूर पाटबंधारे विभाग उत्तर कोल्हापूर यांच्याकडून जाहीर आवाहन. सिंचन व बिगर सिंचन म्हणजे औद्योगिक वापराची पाणीपट्टी भरून विभागास सहकार्य करावे, तसेच कडक उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर पाणी जपून वापरावे. कार्यकारी अभियंता, कोल्हापूर पाटबंधारे विभाग उत्तर कोल्हापूर.
राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे येथील दूधगंगा नदीत बिद्री साखर कारखान्याने मळी मिश्रित दूषित पाणी सोडल्याने लाखो मासे मृत, परिसरात दुर्गंधी, नदीकाठावरील गावात कावीळ व अतिसारांच्या रुग्णसंख्येत वाढ. राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे येथील दूधगंगा नदीत बिद्री साखर कारखान्याने मळी मिश्रित दूषित पाणी सोडल्याने लाखो मासे मृत, परिसरात दुर्गंधी, नदीकाठावरील गावात कावीळ व अतिसारांच्या रुग्णसंख्येत वाढ. राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे येथील दूधगंगा नदीपात्रातील नदीघाट परिसरात कमी असणारे पाणी आणि त्यातच नदीमधील पाणी मोठ्या प्रमाणात दूषित झाल्याने पाणी दूषित होऊन नदीमधील मासे मोठ्या प्रमाणात मृत झाले आहेत. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. त्याचबरोबर दूषित पाण्यामुळे होणारे आजार डोके वर काढत आहेत. यासाठी या नदीतील पाणी कशामुळे दूषित झाले आहे याची कारणे शोधून जबाबदार घटकावर कडक कारवाई करण्याची मागणी जनतेतून होत आहे. दूधगंगा नदीच्या पाण्याचे प्रमाण कमी झाले आहे. त्यातच दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखाना आणि नदीकाठी असणाऱ्या गावांच्या मैला मिश्रित सांडपाणी मिसळल्याने कसबा वाळवे नदीपात्रात पाणी दूषित होऊन मासे मृत झाल्याने परिसरातून दुर्गंधी पसरली आहे. हे पाणी पिणाऱ्या नदीकाठी असणाऱ्या पंधरा ते वीस गावामध्ये पाण्यापासून होणारे रोग पसरू लागले आहेत. पाणी कमी झाल्याने कसबा वाळवे व चंद्रे गावातील तरुण मुले नदीतील काही प्रमाणात जिवंत असणारे मासे पकडण्यासाठी गर्दी करत आहेत. नदीकाठी असणाऱ्या गावांना पाणी पुरवठा हा थेट नदीमधून होत असल्याने नदीकाठच्या गावांना पाणीपुरवठा करण्यासाठी फिल्टर हाऊस उभारण्याची मागणी होत आहे. दूधगंगा सहकारी साखर कारखान्यातील केमिकल मिश्रित पाणी सोडले आहे. दरम्यान दूधगंगा नदीच्या प्रवाहामध्ये मळी मिश्रित पाणी असल्यामुळे मासे मृत झाले आहेत. ज्या ठिकाणी बंधारे घातले आहेत त्या ठिकाणी पाण्यातील ऑक्सिजनचे प्रमाण कमी झाल्याने मासे मृत होत आहेत. त्यामुळे ग्रामस्थांनी वॉटर एटीएमचा पाण्याचा वापर करावा. ग्रामपंचायतीने गावात दवंडी देऊन लोकांना आरोग्यविषयक काळजी घेण्याचे आवाहन करावे. नरतवडे, सरवडे, कसबा वाळवे, वाळवे खुर्द, चंद्रे, पालकरवाडी या गावामध्ये काविळीचे रुग्ण सापडत आहेत. त्यामुळे ग्रामपंचायत स्तरावरती पाणी शुद्धीकरण करणाऱ्या जलरक्षकांना ग्रामसेवकांनी तात्काळ सूचना कराव्यात. गावात काविळीचे अतिसाराचे रुग्ण सापडल्यास तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्राशी संपर्क साधावा, असे आवाहन राधानगरी तालुक्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आर आर शेटे यांनी दूरध्वनीवरून पत्रकारांशी बोलताना केले आहे. कोल्हापूरहून Darpan News साठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.